केंद्र सरकारकडून 2026च्या पद्म पुरस्कारांची घोषणा. महाराष्ट्रातील 15 जणांना पद्म पुरस्कार जाहीर. अर्बिडा फर्नांडिस, श्रीरंग लाड, रघुवीर खेडकर आणि भिकल्या धिंडांना पुरस्कार घोषित. माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारींना पद्मभूषण पुरस्कार जाहीर, तर अशोक खाडे यांना पद्मश्री पुरस्कार. क्रिकेटपटू रोहित शर्मा, हरमनप्रीतला पद्मश्री पुरस्कार. अभिनेते धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मभूषण, सतीश शहा यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर. गायिका अलका याग्निक यांना पद्मभूषण पुरस्कार. धाराशिवमध्ये भाजप आमदाराच्या मुलाने वाटले शिवसेनेचे एबी फॉर्म. शिवसेनेचे एबी फॉर्म भाजपवाल्यांकडे जातातच कसे? अविनाश खापेंनी राजन साळवींना धरलं धारेवर. राजन साळवींचं ऑडिओ क्लिप व्हायरल. भाजप विरुद्ध एमआयएम वाद तापण्याची शक्यता. महाराष्ट्र हिरवा करो इम्तियाज जलीलांच्या वक्तव्यानं वाद. छत्रपतींचा भगवा महाराष्ट्र हिरवा होणार नाही, भाजपचं प्रत्युत्तर. गुरु तेग बहादूर साहेबजींच्या 350व्या शहीदी निमित्ताने हिंद दी चादर कार्यक्रमाचा आज दुसरा दिवस. मुख्यमंत्री फडणवीसांनी लावली उपस्थिती. फडणवीसांकडून गुरु गोविंद सिंग यांच्या महान कार्याचं स्मरण. मंत्री प्रताप सरनाईकांकडून परळ एसटी डेपोची पाहणी. पाहणीवेळी चालक वाहकांच्या रेस्ट रूममध्ये सापडल्या दारूच्या बाटल्या. मद्यधुंद अवस्थेमध्ये आढळला चालक, तत्काळ निलंबनाच्या सूचना. मालाड रेल्वे स्टेशनवर प्राध्यापकाची हत्या. लोकलमधून उतरण्यावरून वाद झाल्यानं धारदार शस्त्रानं वार. आरोपीला 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. पुण्याच्या वाडेबोल्हाईत पतीकडून पत्नीची निर्घृण हत्या. सोन्याच्या दागिन्यांच्या मागणीवरून वाद झाल्यानं पत्नीवर चाकून वार. आरोपी पती शैलेंद्र वटकर याच्या विरोधात गुन्हा दाखल. पुण्यामध्ये पुन्हा हिट अँड रनचा थरार. मॉर्निंग वॉक करणाऱ्या ज्येष्ठ महिलेला उडवलं. चारचाकी वाहनाच्या धडकेत महिलेचा मृत्यू. पुण्यातील पाषाण रोडवरील दुर्दैवी घटना. अपघातानंतर चालक पसार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 6 शिशूंच्या जन्मामागे एक गर्भपात. एप्रिल ते डिसेंबर 2025 दरम्यानची धक्कादायक आकडेवारी. संभाजीनगरात गर्भलिंग निदानाचा उद्योग सुरूच असल्याची शंका. महाराष्ट्रातल्या तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 3.37 लाख मेट्रिक टन तूर खरेदीला केंद्राची मान्यता. नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून खरेदी प्रक्रिया राबवण्याचे आदेश.
हिमाचल प्रदेशात जोरदार बर्फवृष्टी. मनालीसह जम्मू काश्मीर गुलमर्गवर बर्फाची पांढरी चादर. रस्ते बंद, वीज पुरवठा खंडित होऊनही पर्यटकांमध्ये अनोखा उत्साह. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांची गर्दी वाढली. गेल्या वर्षीच्या दहशतवादी हल्ल्यानंतर पुन्हा पहलगाम पर्यटकांनी बहरलं. चौका चौकात सीसीटीव्ही आणि पोलीस बंदोबस्त तैनात. अमेरिकेकडून भारतावरील 25% टॅरिफ हटवण्याचे संकेत. अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेन्सेट यांनी 25% टॅरिफ मागे घेण्याबाबत दर्शवली सकारात्मकता.